Airoli Varta, आरसा समाजाचा.
गणेशोत्सव म्हटलं की चाकरमान्यांना ओढ लागते कोकणात जाण्याची. याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टी आणि गणेश नाईक चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून ऐरोली प्रभाग क्रमांक 14, सेक्टर 19 व 20 मधील चाकरमान्यांकरिता सालाबादाप्रमाणे यंदाही गणेश उत्सवाकरिता थेट कोकणात जाण्यासाठी समाजसेवक राहुल शिंदे यांच्या माध्यमातून बस सेवेची खास व्यवस्था करण्यात आली होती. विभागातील चाकरमान्यांनी या बस सेवेचा लाभ घेतला. समाजसेवक राहुल शिंदे यांच्या माध्यमातून 5 वर्षांपासून हे बस सेवेचं कार्य केलं जात असून सकाळच्या सत्रात एक बस माणगाव, दापोली, गुहागर मार्गे रवाना झाली, तर दुसरी बस रात्री कणकवली मार्गे सावंतवाडीकडे निघाली. प्रभागातील चाकरमान्यांचा वर्षातील मोठा सण म्हणजे गणेशोत्सव आणि तिकिटाच्या अभावामुळे कुठेही त्यांच्या आनंदात निराशा नको म्हणून हा उपक्रम राबवला जातो, असे समाजसेवक राहुल शिंदे यांनी सांगितले. संध्याकाळी सर्व चाकरमान्यांनी बसला हार घालून पूजा केली व तसेच नरेंद्र कोटकर, जयश्री पाटील, ऐरोली वार्ताचे संपादक अरविंद माने व इतर चाकरमान्यांनी श्रीफळ वाढवले. तसेच बस चालक यांचे शाल देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी प्रभागातील गणेश भक्त, ज्येष्ठ नागरिक, महिला व पुरुषांनी समाजसेवक राहुल शिंदे यांचे आभार मानले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
नाव प्रभाकर शिवराम लाड. मी ऐरोलीमधला रहिवासी आहे आणि यांनी, रोहन शिंदेनी ऐरोली रहिवाशांसाठी गणपतीला जाण्यासाठी, कोकणात जाण्यासाठी गाडी सोडलेली आहे. त्याचा लाभ त्या सर्वांना देण्यात आलेला आहे. सर्व प्रवाशांनी प्रवास सुखाचा आणि आनंदाचा जावो. एकंदर माणसं 55 लोक आहेत. हां, आणि आम्ही कोण सावंतवाडी, कोण राजापूर, कोण कणकवलीपर्यंत जाणारी माणसं आहेत या प्रवासामध्ये.
मिडल क्लासला उपयोगी पडतो.
हां, कोणतेही काम असलं, राहुल शिंदे सर्व ज्येष्ठ नागरिकांना म्हणा, रहिवाशांना म्हणा, उपयोगी पडतो. तो कधी अपरात्री त्याच्या घरी गेल्यानंतर उठून तो येणार आणि आम्हाला सर्व सहकार्य करणार.
माझं नाव संतोष केरबा लोंढे. मी राहायला काकासाहेब थोरात गृहनिर्माण संस्थेमध्ये आहे. तरी आज या ठिकाणी सालाबादप्रमाणे गणेशोत्सव चालू होत आहे. त्याकरिता आपल्या स्थानिक समाजसेवक राहुल शिंदे यांच्या माध्यमातून हा जो प्रोग्राम दरवर्षी सालाबादप्रमाणे चालू आहे, तो अत्यंत एकदम छान छान रीतीने चालू आहे. तरी त्यांना आमच्या स्थानिक पातळीवर सगळ्यांचा प्रतिसाद मिळत आहे आणि ह्यांनी उत्तरोत्तर असाच हा प्रोग्राम आणि ही जी गणपतीमध्ये राबवण्याची जी त्यांची संकल्पना आहे ती अतिशय योग्यरित्या आहे. तरी आमच्या सेक्टर 19 आणि 20मधील सगळे स्थानिक लोक, आमचे जे समाजसेवक आहेत राहुलजी शिंदे यांचा आमचा पूर्ण पाठिंबा असो आणि उत्तरोत्तर त्यांनी असंच कार्य करत राहो, समाजाची सेवा करत राहो, हीच गणपती चरणी मी प्रार्थना करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
मी राहायला सेक्टर 19मध्ये मी गेली 7 वर्षापासून इथे राहायला आलो आहे. तर प्रत्येक वर्षी मी बघतोय हे गणपतीसाठी जे लोकांना कोकणात जायचे मुश्किल तिकीट मिळत नाही, ट्रेनची कायम तिकीट फुल असते, तरी पण हा जो उपक्रम राहुल शिंदे करतायत खरोखर आम्ही त्यांचे त्रिवार धन्यवाद त्यांना द्यायला हरकत नाही.
नमस्कार, मी जयश्री पाटील. राहुल शिंदे हा सेक्टर वॉर्ड क्रमांक 14मधून समाजसेवक आहे आणि राहुल हा असा एक मुलगा आहे की कुठलंही कार्य असेल तर राहुल सगळीकडे पुढे असतो. राहुलनी चाकरमानी यांना कोकणामध्ये गणपतीसाठी जातात. गणपती हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि चाकरमानी यांचा गणपती सण हा घरोघरामध्ये असतो. चाकरमान्यांना जाण्यासाठी खूप प्रॉब्लेम्स असतात, तर राहुलनी त्यांच्यासाठी ह्या 2 गाड्यांचं दरवर्षाप्रमाणे तो आयोजन करतो. हे आयोजन कित्येक वर्ष, 10 वर्षापासून राहुल शिंदे करत आहे. राहुल शिंदे या वॉर्ड क्रमांक 14मध्ये कुणाला भावाच्या रूपात, कुणाला मुलगा म्हणून आईच्या रूपात, सगळीकडे कुठल्या ना कुठल्या कामासाठी राहुल हा नेहमी उपयोगी पडणारा मुलगा आहे. आणि राहुल शिंदेचं हे काम खूप मोठं आहे. चाकरमान्यांची सोय करणं आणि ह्या गणपतीच्या ह्याच्यामध्ये हे सगळं उपलब्ध करून देणं ही खूप मोठी चांगली बाब आहे. आणि दरवर्षी राहुल हे काम करतो आणि राहुलची उत्तरोत्तर प्रगती होत राहो. राहुलच्या या कार्याबद्दल मी राहुलला खूप शुभेच्छा देईल आणि जी तो सोय करतो गणपतीला जाण्याची, त्याबद्दल जाणारे चाकरमानी पण खूप खुश असतात आणि दरवर्षी राहुलकडून त्यांनाही अपेक्षा असते आणि राहुल ती अपेक्षा पूर्ण करतो. राहुल हे काम करतो, त्याबद्दल राहुलचा धन्यवाद. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवते.
गणपती उत्सव हा साकारमान्यासाठी कोकणातला मोठा उत्सव असतो आणि आज कोकणातल्या लोकांना कोकणामध्ये जाण्यासाठी या ऐरोली नगरामधून कोकणातून जो चाकरमानी या कोकणामध्ये जातो गणपती गौरीसाठी, त्यासाठी या कोकणवासियांना जाण्यासाठी फार मोठी कसरत करावी लागते, ट्रेनमध्ये बोला, बसमध्ये, आणि अशा अडचणीचा विचार करून राहुल शिंदे हे आमच्या 19मधून एक धडाडीचा कार्यकर्ता आहे, नाईक समर्थक आहे, नाईक साहेबांना मानणार आहे आणि सगळ्या कोकणवासियांचा विचार करून गणपती उत्सवासाठी कोकणमध्ये जाण्यासाठी राहुल शिंदे यांनी बसचं नियोजन केलेलं आहे. मग रत्नागिरी असो, सावंतवाडी असो किंवा चिपळूण असो, या सर्व ठिकाणच्या चाकरमान्यांना गणपतीच्या उत्सवाला जाण्यासाठी राहुलने एक चांगल्या प्रकारचं नियोजन लोकांची अडचण समजून केलेलं आहे. आणि खरंच मी राहुल शिंदेचं मनापासूनच आभार मानेन आणि अभिनंदन पण सुद्धा करेन, कारण आपल्याला माहिती आहे की कोरोना काळापासून राहुल शिंदेने जे काम केलं त्याचं दोन शब्दात वर्णन करणं फार कठीण आहे. आणि अशा अडचणीच्या लोकांच्या समस्या जाणून घेणारा असा आमचा मित्र राहुल शिंदे यांनी कोकणमध्ये जाण्यासाठी खरंच एक चांगल्या प्रकारचं नियोजन केलेलं आहे. मी मनापासून त्याचं स्वागत करेन.
प्रभागातील हे 6वं वर्ष आहे. सालाबादप्रमाणे यंदाही आम्ही आपल्या प्रभागातील चाकरमान्यांना वर्षाचा सर्वात मोठा सण गणेश उत्सव साजरा करण्यासाठी प्रभागातून 2 मोफत बसेस कोकणात सावंतवाडीपर्यंत यावेळी थेट आपण पाचारण केलेलं आहे. नागरिकांचा प्रत्येक वर्षी उदंड प्रतिसाद भेटतो. यावेळी पण दोन्ही बस आपल्या फुल झालेल्या आहेत आणि चाकरमानी आता आपल्या गावाला निघालेले आहेत.